नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आपण फॉर्म भरलेला होता आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला वेंडरचे ऑप्शन आलेले होते. पण आता वेंडर सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला एकही कंपनी उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा शेतकरी भावाच्या कमेंट येत आहे की आपल्याला वेंडर सिलेक्शन करण्यासाठी आपल्या ज्या कंपन्या आहेत त्या कधी ॲड होणार आहे. तर आपल्याला एक भावना अशी कमेंट केली होती शेतकरी मित्रांनो की वर्क ऑर्डर आल्याच्या नंतर आपल्याला पंप किती दिवसामध्ये मिळतो. तर शेतकरी भावांनो, आपली जी वर्क ऑर्डर आहे ती आल्याच्या नंतर आपला जो पंप आहे तो आपल्याला 60 दिवसामध्ये म्हणजेच 1 ते 2 महिन्यामध्ये आपल्या शेतामध्ये आपला पंप फिट होतो भावांनो. तर अशा वेळेस काही काही वेळेस काय होतं भावांनो, वर्क ऑर्डर आपली जी प्रोसेस आहे ती झाल्याच नंतर आपल्याला शेतामध्ये पंप 10-20 दिवसात पण फिट होतो, परंतु भावांनो काही टाईम पण लागू शकतो त्याला. तर असे बऱ्याचशा आपल्याला कमेंट येते आहे भावांनो. तर वेंडर सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला 1 ते 2 दिवसामध्ये किंवा 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला काही कंपनीची यादी ॲड होणार आहे भावांनो. कारण की अशी बऱ्याचशा यूट्यूबवर आपण व्हिडिओ बघितलेले आहे आणि अशी माहिती काढलेली आहे भावांनो. त्याच्यामध्ये आपल्याला अशी माहिती झालं आहे की वेंडर सिलेक्शन करण्यासाठी 5 ते 6 दिवसामध्ये काही नवीन कंपन्या ॲड होणार आहे, 1 ते 2 कंपन्या. आज तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण वेंडर सिलेक्शन करण्यासाठी एक नवीन कंपनी त्याच्यामध्ये ॲड झाली होती, ती म्हणजे MS premium energy limited ही जी कंपनी होती भावांनो ती ॲड झाली होती. आणि कंपनी ॲड होताच त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी या कंपनीचे वेंडर सिलेक्शन करून घेतलेले होते, म्हणजे ही कंपनी निवडून घेतलेली होती भावांनो. तर शेतकरी भावांनो, आपण MS premium energy या कंपनीवर व्हिडिओ बनवला होता आणि व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला. अपलोड केल्याच्या नंतर भावांनो त्या जी कंपनी आहे ती वेंडर सिलेक्शन करण्यासाठी आलेली होती, तिचा स्टॉक संपून गेला आणि आपल्याला बऱ्याच अशा कमेंट आला की आपण व्हिडिओ लेट सोडला बा. तर भावांनो, आपण व्हिडिओ बरोबर टायमावरच अपलोड केला होता, पण आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे भावांनो, त्याच्यानं आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्याला इम्प्रेशन थोडे लेट शेतकऱ्यांकडे लेट पाठवले गेले होते, त्याच्यामुळे नाही का आपल्यापर्यंत व्हिडिओ लेट आले होता. आपलं जे यूट्यूब चॅनल आहे भावांनो त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा भावांनो, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आपण एकूण अपलोड केले आपल्यापर्यंत ताबडतोब येत राहील. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी भावांनो.